संवाद मराठी लाईव्हच्या 9व्या वर्धापन दिनानिमित्त मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक कुलदीपक शेंडे, माजी उपनगराध्यक्ष, खोपोली. शेतकऱ्यांसाठी शिवसेना आक्रमक, तहसीलदार परिक्षित पाटील यांच्याकडे निवेदन. महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्यांचा संसार उद्ध्वस्त झालाय. शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून नुकसान भरपाई देण्यात यावी यासाठी गुहागर तालुक्यात शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने तहसीलदार परिक्षित पाटील यांच्याकडे निवेदन देण्यात आले. अतिवृष्टीमुळे झालेल्या पीक नुकसानीसाठी शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये आर्थिक मदत त्वरित जाहीर करावी. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ करावे. पीक विम्याचे कठीण निकष पूर्ववत करून विम्याची रक्कम त्वरित शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी. अतिवृष्टीमुळे घरे आणि पशुधनाचे नुकसान झालेल्या नागरिकांना योग्य आणि पुरेसा मोबदला त्वरित देण्यात यावा अशी मागणी ठाकरे गटाकडून करण्यात आली आहे. संदेश कदम, Sanwad Marathi live, Guhagar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.